सो नमस्कार मित्रांनो, मी Sushant Kadam तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करताय. सो मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोकणामध्ये आणि कोकणातला आज पहिला दिवस आहे आपल्याला. सो आज आपण काय काय करणार आहोत तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मित्रांनो, आता आपण उभं आहोत नवीन ब्रिजवरती. सो बघू शकता, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं की या ब्रिजचं काम चालू होतं. सो आता एक काही महिन्यामध्ये हा चालू होणार आहे. हे बघा, पूर्ण रेडी आहे आणि ते तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण हे बघा, इथून डायरेक्ट आमचं घर दिसतं एकदम प्रॉपर. म्हणजे घरातून कोण बाहेर आलं ना तर लगेच दिसणार आहे. बघा, एवढं दिसत नाही प्रॉपर, पण मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो थोडं. हे बघा, बघू शकता तुम्ही, ते दोन पोरं चाललीत बघा छोटी. सो तिथपर्यंत एकदम इझिली दिसतं आणि तिथेच आमचं एक्झॅक्ट घर आहे. सो बघू शकता. सो असा काही आहे आपला ब्रिजचा पूर्ण व्ह्यू. भुईमुगाची शेती केलेली आहे पूर्ण बघा.
चप्पल चालते.
सो मित्रांनो, आता आपण आहोत मातलेमध्ये. ह्याला मातले म्हणतात. हे जे सगळं बनवलं आहे ना ह्याला, आणि हे कशासाठी बनवतात मित्रांनो, जेणेकरून इथे रात्रीचा गौरेडा येतो, जे भुईमुग वगैरे घातलेले आहेत ना आपण, ते खाण्यासाठी. सो त्याच्या त्याच्यासाठी हे बांधलेलं असं, जेणेकरून लोक इकडे रात्रीची पूर्ण रात्र थांबतात, जेणेकरून तो आला तर आपण त्याला पळू शकतो, ह्याच्यासाठी हे बांधलेलं असतं. आणि ह्याला काय म्हणतात, मातले. मातले ना, येस, ओके, मातले. बघा किती सुंदर प्रकारे बांधलेली आहे चारी साईडने याला. त्याच्यावरती मिनिमम चार पाच जण जरी बसले तरी अजिबात पडणार नाही. हे बघा, आणि शिडी बनवली मस्त चढायला.
इथून दाखव.
हा. बघू शकता. सो मित्रांनो बघू शकता इतकी सुंदर झोप लागते इकडे ना की फॅनची गरजच नाही मित्रांनो, इतकी हवा आहे का विचारू नका. खूप सुंदर असं वाटतं मित्रांनो आणि एकदम नॅचरल मध्ये आहे मित्रांनो हे सगळं. मला दाखवतो पुढे एकदम व्ह्यू, हे बघा. सो बघू शकता ही आहे आपली केळ्याची पूर्ण बाग आहे. सो ब्रिजला लागूनच आहे. तुम्हाला दाखवतो अननस, अननस, अननस. हे बघा नुकताच आलेला आहे. सो हे बघा ही पाण्याची लाईन दिलेली आहे जेणेकरून इथे सगळं चालू केलं पाणी की ह्यांना केळींना पाणी व्यवस्थित भेटतं. हे बघा, हे बघा केळीचा घड मस्त भरलाय. नारळ पण आहेत बऱ्यापैकी. सो चला पुढे जाऊया. ओळखा पाहू हे काय आहे. सुपारी, सुपारीचं झाड आहे. हे बघा नुकत्याच येतात आता ह्याला. गावात इल्यावरती सगळ्यात पहिले भेटणारी वस्तू म्हणजे आंबा. आत्ताशे लागलेले आहेत, मे महिन्यापर्यंत पूर्ण मोठे होतील. हे बघा कैऱ्या त्या जेवणासाठी.
गाईज, हे आहे वांग्याचं झाड. अ, सगळ्यात आधी ह्याचं फूल होतं, त्याच्यानंतर प्रोसेस होऊन त्याची साईज एवढी होते, त्याच्यानंतर एवढी झाल्यावर आपण त्याला तोडून खाऊ शकतो.
एक मिनिट हा, व्यवस्थित दाखवतो तुम्हाला. हे बघा हे फायनल स्टेजला आल्यानंतर ह्याला आपण काढून खाऊ शकतो. ह्याला म्हणतात वांगीचं झाड. हे बघा हे मिरचीचं झाड आहे. मिरच्या बघू शकता साईजला खूप मोठ्या मोठ्या आल्यात. बऱ्याचशा मिरच्या सुकल्या आहेत पण बघू शकता आहेत बऱ्यापैकी आहेत. अननस तर मित्रांनो भयंकर आहेत आपल्याकडे. चारी साईडला अननस आहे बघा, इकडे आहेत, इकडे आहेत, इकडे एक आहे. परत तुम्हाला तिकडे दाखवलं, तिकडच्या केळीच्या जे आपलं बाग आहे तिथे आहेत, भरपूर साऱ्या ठिकाणी आहेत. परत हे तर बघू शकता तुम्ही. तो मित्रांनो केळ्याचा घड बघू शकता किती मोठा झालेला आहे. हा एक एक महिना या पंधरा दिवसामध्ये काढायच्या कंडिशनमध्ये आलेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप मोठा आहे. सो कोणाला हवा असेल त्यांनी कमेंटमध्ये कळवा, तुमच्या घरापर्यंत भेटला जाईल ॲड्रेसवर. चिक्कू बघू शकता, हे बघा बरेचसे चिक्कू लागलेत. बापरे, चिक्कूची साईज पण खूप मोठी मोठी आहे बघा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, इथे आहेत, इथे आतमध्ये पण बरेच आहेत. परत हा बघा इथे काय. आणि हा बघा हा चिक्कू बघू शकता, चिक्कू चिक्कूची साईज खूप मोठी आहे. आता हा काढायला झालेला आहे. सो बघू शकता. हे मित्रांनो आपलं व्हाळाचं पाणी आहे, बघू शकता. ते आपण तिकडे भुईमुग पेरले तिकडे घेतलेलं आहे करून. पाणी खूप नॅचरल आहे, बघू शकता. हे असं पूर्ण तिथून येतं, पूर्ण लांबून असं असं येऊन असं मळ्यामध्ये जातं.
लाजाळू. सो मित्रांनो बघू शकता आपण मगाशी तिथे बसलो होतो. हे आपल्या घराच्या बाजूलाच आहे. हे बघू शकता इथे आपलं घर आहे. आणि
येतो जाऊन मग.
हा
येणार तर ये ना, तिथं आहे मी.
कुठे?
तिथंच आहे.
हा राऊंड मार.
खांब बघूया नारळ काढता काय तो. हलवू नको. हे आईला नारळ
सो नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत कोकणामध्ये. आज आपण आलो आहोत हेमंतच्या घराच्या इथे. सो हेमंत पण आपल्यासोबत आला आहे. सो तुम्हाला दाखवतो त्याचं घर कुठे आहे आणि आपल्या घरामध्ये किती डिस्टन्स आहे. सो पाच पाच एक मिनटं पण लागत नाही हेमंतच्या घराच्या इथे. सो तुम्हाला दाखवतो, थांबा, हेमंतचं पूर्ण घर दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. थोड्याशा सर्दीमुळे आवाज थोडासा बसला आहे, सो थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, कारण की आजच काल आलो ॲक्च्युली. सो थंडी पण आहे थोडीशी, त्याच्यामुळे आवाज थोडासा बसला आहे. हा बघा, हा रस्ता आहे तो कणकवलीवरून सरळ इथे गेलो की हेमंतचं घर आहे आणि इथून सरळ पुढे गेलो की माझं घर आहे. सो तुम्हाला दाखवतो पुढे कसं जायचं. हा रस्ता आहे ना, हा मेन हायवेला जातो आणि इथून राईट मारलं तर आपल्या इथे जातो. तो सुमार तुम्हाला पुढे दाखवतो मी. आणि इथून सरळ या रस्त्याने आतमध्ये आला की थोडासा पुढे आला की हा पिलर आहे, हा पिलरच्या आतमध्ये इथे राईट मारून आतमध्ये जायचं. हे बघा, हा राईट आहे, इथून हा राईट मारला की समोर ते हेमंतचं घर आहे. सो चला पुढे दाखवतो तुम्हाला. हा बघा, हेमंत पण आहे तिथे. हेमंतच्या काकाची गाडी आहे इथे. हा बघा, इथेच आहे. पूर्ण असा बाहेरचा परिसर आहे काही त्यांचा. हे बघा, रस्त्यावरून जर चालायचं असेल तर अपोजिट डायरेक्शनने चालायचं, because तिथून येणाऱ्या गाड्या पाठून आपल्याला दिसत नाहीत. सो इथून येणाऱ्या गाड्या आपल्याला दिसतात. तर कधी पण गावच्या रस्त्यांवरती हायवेवर चालायचं असेल तर ह्या बाजूने चालायचं. ओके. सो मित्रांनो, गावाला स्वतःच्या जागेवरच भाजी पेरली जाते आणि इथेच विकली जाते मित्रांनो. हे बघा, आणि इथेच विकायची. हे बघा
हॅलो, ऐका तरी, त्या सिद्धेशला सांगलंय, मग काय करताला?
A few moments later.
Ultra वाईडवर टाकू.
सगळं. सो रामेश्वर मंदिरासाठी आपल्याला इथून जायचं आहे. सो समोर समोर आहे, तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओ मध्ये.
सो नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत रामेश्वर मंदिरामध्ये किर्लोस भावेवाडीमध्ये. सो आमच्या घराच्या थोडं पाच एक मिनिटावरतीच आहे. सुंदर मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो पुढे, हे बघा. सो जाऊया आतमध्ये आणि बघूया. हर हर महादेव. सो मित्रांनो, रामेश्वर मंदिरामधलं हे खूप जुनं पिंड आहे शंकराची, बघू शकता तुम्ही. चला, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. सो मित्रांनो, मंदिराच्या हे बघा पाठीमागच्या साईडलाच हा वाळ आहे. हा वाळ कधीच सुकत नाही मित्रांनो. <clears throat> Sorry, हे बघा, बघू शकता, हा उन्हाळ्यामध्ये पण सुकत नाही मित्रांनो. आणि ह्याचं पाणी इतकं स्वच्छ आहे. हे बघा, तुम्हाला पाठीमागच्या साईडला दाखवतो. हे बघा, हे बॅक साईड आहे मंदिराची. खूप सुंदर असं मंदिर आहे. कधी आला इकडे तर नक्की इकडे भेट द्या. सो आपली गाडी पण तिकडे लावलेली आहे, बघू शकता. सो आपण पाणी भरूया आणि थोडंसं पाणी आपण पिंडीवरती सोडूया, कारण की एकदमच सुकलेलं आहे ना म्हणून. पाणी घेतलं आपण, आपण पाणी वरच्या कळसामध्ये टाकूया.
सो मित्रांनो, असा होता आजचा दिवस. अं, खूप साऱ्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न केला तुम्हाला. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत अं, जत्रा, जिच्यासाठी आपण आलो होतो, अंगणवाडीची जत्रा. सो व्हिडिओ बघायला विसरू नका. चॅनलवरती नवीन आला असाल तर पुन्हा सांगतो, सबस्क्राईब करायला विसरू नका.